नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वायभट Mahan Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. तर आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा असणार आहे सर्वांसाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे कोणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असतील त्यांनी आजच आपल्या Mahan Marathi YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन अपडेट आपल्याला मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे, ते आपल्याला पाहायला मिळतील, त्यामधून काहीतरी शिकायला मिळेल आणि प्रत्येक योजना ही आपल्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी आजच आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. व्हिडिओ आहे घरकुला संदर्भामध्ये. तर सध्या गावोगावी प्रत्येक ठिकाणी, शहरी असेल ग्रामीण असेल, तुम्ही पाहता पी एम आवास योजनेचा म्हणजे घरकुलचा Survey Start झालेला आहे. तर जे ह्याच्या पाठीमागे एकदा सर्वे झाला होता सतरा अठरा एकोणीसमध्ये, दोन हजार सतरा अठरा एकोणीसच्या आसपास. तर या योज त्यावेळेस सर्वे ज्यावेळेस झाला त्यावेळेस बऱ्याचशा लोकांचे सर्वेमध्ये नाव होते, पण काही अनावधानाने का रिजेक्टेड झाले असतील किंवा काहींना सर्वेच कधी झाला हे माहीत नसेल. असे जे शे आत्तापर्यंत जेवढे बी लोक जेवढे बी लोक ह्यापासून वंचित राहिलेले आहेत अशा सर्वांसाठी ही एक महत्त्वाची संधी असणार आहे, कारण का अशी संधी परत परत मिळत नाही. त्यासाठी सर्वांनी आवर्जून आपला घरकुलाचा सर्वे करून घ्या. Survey Start झालेला आहे. प्रत्येक गावोगावी जे संबंधित अधिकारी आहेत ते येत आहेत, सर्वे करत आहेत. सर्वे करून घ्या, कारण की जे लोक शेतामध्ये क झोपडी करून राहतात किंवा कूड करून राहतात किंवा पत्र्याचं शेड मारून राहतात, गावामध्ये राहत असतील, जे जुन्या माळोदामध्ये राहतात, जे मातीचं घर आहे, पाऊस आल्याच्या नंतर भिंती पडतात, कोसळतात, अशा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. घरकुलचा सर्वे स्टार्ट झालेला आहे. प्रत्येकाने आपला सर्वे करून घ्या. जे बी रिजेक्टेड होते, पाठीमागं जी यादी आली होती त्या यादीमध्ये जे लोक रिजेक्टेड झालेले आहेत किंवा ज्यांचे नावच सर्वे झाला असून नाव यादीला आले नव्हते पाठीमागं सतरा अठरा एकोणीसच्या यादीचं बोलतोय मी, तर आता त्यांनी करून घ्या, जेणेकरून हा लाभ तुम्हाला मिळेल, तुम्हाला स्वतःच्या हक्काचं घर मिळेल आणि त्या घरामध्ये तुम्ही आनंदाने राहू शकता. तर हा घरकुलचा सर्वे स्टार्ट झालेला आहे. घरकुलचा सर्वे करता वेळेस ध्यानात असू द्या, ज्यावेळेस आपण घरकुलचा सर्वे करतो, सर्वे करता वेळेस जे संबंधित अधिकारी आपल्या घरी येतील त्यावेळेस आपल्यासोबत सर्वांचे, आपल्या फॅमिली मेंबर जेवढे असतील सर्वांचे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. ज्यांच्या नावाने आपल्याला हे घरकुल घ्यायचं आहे त्यांचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. सर्वांचे आधार कार्ड आणि त्यांचं एक बँक पासबुक असणं आवश्यक आहे. ज्यांच्या नावाने आपल्याला घरकुल हे घ्यायचं आहे, ज्यांच्या नावाने हा सर्वे मार्क ॲज बेनिफिशरी ज्यांना करायचं आहे त्यांचं बँकेचं पासबुक असणं खूप गरजेचं आहे. मोबाईल नंबर लागेल, सर्व डिटेल्स, आणि ज्यांच्या नावाने तुम्हाला हे घरकुल मंजूर करायचे तो व्यक्ती समोर असणं गरजेचं आहे, कारण की सध्या live detect K Y C करावं लागते त्यांची. सर्वे करता वेळेस तुम्ही ह्याच व्यक्तीचा सर्वे करतात का, हे ह्यांचंच घर आहे का, फोटो वगैरे घ्यावं लागतात, त्यामुळं ती व्यक्ती पण समोर असणं गरजेचं आहे. ज्यांच्या नावाने घरकुल घ्यायचे ती व्यक्ती जर समोर नसेल तर आपला सर्वे होणार नाही, याची पण कल्पना असू द्या तुम्हाला. आणि लवकरात लवकर आपला सर्वे करून घ्या.
कारण की याला काही डेडलाईन नाही आहे, पण सध्या चालू आहे सर्वे, तर तात्काळ करून घ्या. कारण की कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर, त्यासाठी सर्वांनी हा सर्वे करून घ्या. जे लोकांना माहीत नसेल, जे लोक अडाणी असतील, वयोवृद्ध असतील, ज्यांना अनाथ आहेत, ज्यांना घरकुल नाही आहे, अशा सर्वांपर्यंत ही हा व्हिडिओ आपला पोहोचवा किंवा त्यांना माहिती द्या घरकुलाचा सर्वे स्टार्ट झालेला आहे. कारण शासन शासनाच्या माध्यमातून एवढा कोट्यवधी रुपये खर्च करून घरकुलासाठी पैसे देते, तर त्याचा उपयोग पण चांगला झाला पाहिजे. जे निराधार आहेत त्यांना घर मिळालं पाहिजे. जे शेतामध्ये राहतात, कुडामध्ये राहतात, ज्यांना कोणी बघणारे नाही, अशा लोकांसाठी थोडंफार झटा, जेणेकरून काहीतरी पुण्याचं काम आपण करू. आणि चला, जे सर ज्यांचा आपण सर्वे राहिलेला आहे, ज्यांनी केलेला नसेल त्यासाठी किंवा ज्यांचा काही संबंधित अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून सर्वे झाला नाही, एक सेल्फ सर्वेचं पण ऑप्शन आहे. ते सेल्फ सर्वे सेल्फ सर्वे पण तुम्ही करू शकता. सेल्फ सर्वेच्या माध्यमातून पण तुम्ही घर मिळवू शकता. तर सेल्फ सर्वे कसा करायचा त्या संदर्भामध्ये लवकरच मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी तुम्हाला दिल्या जातील. तर तुर्तास एवढंच. चला, जे नवीन आले असतील त्यांनी आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान. धन्यवाद.